पाऊस फक्त पाणी आणत नाही, तर तो कधी कधी अश्रू सोबत आणतो. आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक असंच हृदय पिळवटून टाकणारं दृश्य, WASHIM जिल्ह्यातील किन्ही राजा गावातलं.
दोन दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. शेती भरली, रस्ते बंद झाले, नद्या ओसंडून वाहू लागल्या. पण या सगळ्यांच्या पलीकडे एक वृद्ध माणूस पावसाशी एकट्याने झुंज देत होता. हे आहेत रामजी गणपत चव्हाण, वय वर्ष पंच्याऐंशी. पत्नी गेली, दोन मुले आहेत, पण ते दुसऱ्या गावात. आणि घरात पाणी घुसलं तेव्हा ते एकटेच होते. हातात बाटली, अंगात त्राण नाही, पण मनात हार मानण्याची तयारीही नाही. एकीकडे ते घरातलं पाणी बाहेर टाकत होते. मध्यरात्रीपर्यंत, म्हणजे जेव्हा सगळ्यांना गाढ झोप लागलेली होती, तेव्हा ते वृद्ध आपल्या घरासाठी, आपल्या अस्तित्वासाठी लढा देत होते. आज सकाळी जेव्हा आमचे प्रतिनिधी तेथे पोहोचले, तेव्हा रामजी काका चुलीवर स्वतःसाठी चहा बनवत होते. चेहऱ्यावर थकवा, पण डोळ्यात शांतता आणि मनात एकाच वेळची ताकद. कोठे आहे त्यांच्या मुलांची साथ? कोठे आहे सरकारची मदत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, काय आहे आपल्या समाजाचं चित्र, जेथे एक वृद्ध माणूस एकट्या जीवनाशी झुंजतोय आणि आपण फक्त पाहत आहे. हे केवळ एका रामजी चव्हाण यांची गोष्ट नाही, हे चित्र आहे आपल्या हजारो वृद्ध आईबापांचं, जे खेड्यागावात, झोपडपट्ट्यात एकटे जगतायत, झुंजतायत आणि कधीमधी अशा पावसात हरवतायत. आज तुमच्याकडे एकच प्रश्न आहे, आपण या वृद्धांसाठी काय करत आहोत? फक्त व्हिडिओ शेअर करतो की खरंच त्यांच्यासाठी उभं राहतो?
या पावसातल्या या अश्रूंना शब्द द्यावे लागतील, आवाज द्यावा लागेल आणि मदतीचा हात द्यावा लागेल. कारण पावसाला थांबवणं हे आपल्या हातात नाही, पण माणुसकीनं ओलवणं हे नक्कीच आपल्या हातात आहे. आपला Vidarbha live, bureau report, Washim.